जय शिवराय मित्रांनो, मी Vinod Kamble स्वागत करतो तुमचं सह्याद्री भटकंती ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजची आपली भटकंती आहे मंगरुळ किल्ल्याची. तर पुणे खराडी येथून मी मंगरुळ किल्ल्याला निघालो होतो, तर जवळपास पन्नास किलोमीटरचे अंतर. सकाळी सहा वाजता मी निघालो. मी एकटाच आहे, सोलो ट्रेक आहे हा माझा. देवरोडला आल्यानंतर मुंबई पुणे जुने महामार्गाने मी तळेगाव गाठले. तळेगाव आल्यानंतर आपल्याला तळेगाव एम I D सीला जाण्यासाठी एक मार्ग भेटेल. तिथून अगदी सहा सात किलोमीटरवरच हा किल्ला आहे. सध्या मी अगदीच किल्ल्याच्या पायथी आहे. मागे जो आपल्याला दिसतोय तो किल्ला आहे मंगरुळ किल्ला. आणि मी माझी गाडी जस्ट इथेच पार्क केली आहे आणि आपल्याला इथे मार्ग दिसेल. इथून किल्ल्यावर जाण्यासाठी मार्ग आहेत. एल ई डीज वगैरे आपल्याला दिसतील मार्गामध्ये लावलेल्या, त्या त्या बघून देखील आपण ओळखू शकता.
हा किल्ला तसा बराच अपरिचित. मला देखील येथे येण्याच्या काही दिवसा अगोदरच ह्या किल्ल्याबद्दल कळाले. अर्ध्यापेक्षा जास्त मार्ग हा अलीकडच्या काळातील बनवलेल्या पायऱ्यांचा, पण जुन्या कातीळकोरीव पायऱ्यांच्या खुणा काही ठिकाणी सापडतात.
तर सकाळी आठ वाजता मी ट्रेक सुरू केला होता. आता आठ वाजून बावीस मिनटं होत आहेत, तर मला वीस पंचवीस मिनटंच लागली किल्ल्यावर येण्यासाठी. तर मी ह्या मार्गाने वर आलो आहे. वर आल्यानंतर एक मार्ग इथे डावीकडे गेलेला दिसतोय, जो दर्ग्याकडे वगैरे जात असेल. त्यानंतर एक मार्ग सरळ पुढे मागच्या दिशेला म्हणजे डावीकडेच जातोय, पण थोडा फिरून जातोय असा दिसतोय. आणि एक उजवीकडे हा मार्ग जातोय. हे ओसाड मार्गानच असेल, पण जाऊन आपण बघूया तिथे काय आहे. तर अगोदर आपण उजवीकडे मार्गाला जातोय.
वाट थोडी खाली उतरून पठारावर आलो. धूसर दृश्याशिवाय काही पाहायला मिळाले नाही.
तर उजवीकडे जाऊन आल्यानंतर आता जी मधली वाट होती ती पकडून आपण पाहणार आहोत ही वाट कुठे जाते. तर मधल्या मार्गातून पुढे आल्यानंतर इथे एक पाण्याची टाकी दिसते आणि येथून पुढे मार्ग पुन्हा वरच्या दिशेने डावीकडे वळतोय. तर आपण पुन्हा त्या डावीकडील मार्गाकडे जाऊन पाहणार आहोत, कारण एकच मार्ग वाटतोय तो. तर आता मी ह्या डावीकडील मार्गाने दर्ग्याच्या दिशेने जाणार आहे. तर इथे एक पाण्याची टाकी आहे जी पत्र्यांनी वगैरे झाकून ठेवलेली आहे. उन्हाळा सुरू आहे तरी पाणी भरपूर आहे आतमध्ये, स्पष्टपणे दिसतंय आणि किती खोल आहे त्याचा काही अंदाजा नाही आहे, पण पाणी भरपूर आहे आतमध्ये. आणि थोडं वरच आपल्याला दर्गा दिसेल. ह्या बाजूला एक दर्गा आहे आणि ह्या बाजूला एक.
जवळच आणखीन दोन पाण्याच्या टाक्या आहेत.
तर किल्ल्याच्या दक्षिण टोकाकडून हा आपल्याला नजारा पाहायला मिळतो. तळेगाव एम I D सीचा परिसर आणि उजवीकडे आपल्याला जे आंध्रा धरण आहे ते आपल्याला आंध्रा धरणाचा परिसर दिसेल. तर हा बराच अपरिचित असा किल्ला आहे. अ, मलाही हा किल्ला माहीत नव्हता खरं तर. तर खाली जे आपल्याला जे अ, घुमटाकार जे प्लांट दिसतोय ना, तर तिथे काही दिवसांपूर्वी अ, आमच्या कॉलेजनिमित्त एक सहल आली होती. तिथे कशा प्रकारे बायोगॅसची निर्मिती होते ते पाहण्यासाठी आम्ही कॉलेजतर्फे आम्ही तिथे आलो होतो. आणि जाता जाता ह्या डोंगराकडे माझी नजर गेली आणि मला वाटलं की हा किल्ला वगैरे असावा आणि मी अ, नंतर माहिती काढली तेव्हा मला कळालं हा किल्ला आहे करून. आणि अ, काही दिवसांनीच मला इथे येण्याचा योग आला. तर अ, अतिशय छान वाटतंय. ह्या बाजूला देखील आपल्याला अ, दूरवर डोंगरांची रांग दिसते आपल्याला, पण वातावरण अस्वच्छ असल्यामुळे अ, फार दूरपर्यंत आपण पाहू शकत नाहीयेत. अ, तर माझा किल्ला फिरून झालेला आहे. अर्धा तास पुरेसा आहे पूर्ण किल्ला फिरण्यासाठी. तर हा किल्ला उत्तर दक्षिण पसरलेला आहे. मी अगोदर उत्तर टोकाकडे गेलो होतो, तिथे अ, पाहण्यासारखं असं काही नाही, पण सुंदर नजारा आपल्याला जी मागची पूर्ण जी डोंगर रांग आहे ती दिसते. तर अ, नजारा फार छान आहे. त्या व्यतिरिक्त दक्षिण बाजूला आपल्याला बऱ्यापैकी गोष्टी आहेत बघण्यासारख्या. त्यात दोन दर्गा, चार पाण्याच्या टाक्या आणि दक्षिण टोकाकडून दिसणारे छान दृश्य, अ, धरणाचे दृश्य. पूर्ण कुटुंबासोबत इथे येऊ शकता. अतिशय सुरक्षित चांगला मार्ग आहे किल्ल्यापर्यंत येण्यासाठी. तर आता मी परतीच्या मार्गाला लागतोय. तर किल्ला मी उतरलो आहे आणि येताना भरपूर ठिकाणी मी अ, चुली वगैरे पाहिल्या. तर लोक इथे येऊन जेवण वगैरे बनवत असतील, पण सोबत आणलेला कचरा मात्र इथेच सोडून जातात. आणि असंच काहीसं चित्र किल्ल्यावर देखील काही ठिकाणी मी पाहिलं, जे की योग्य नाही आहे. आपण सोबत आणलेला कचरा, विशेषतः प्लास्टिकचा कचरा, तो परत घेऊन जायला पाहिजे आपल्यासोबत.
ह्या अपरिचित किल्ल्याची रजा घेऊन मी पुढील भटकंतीस म्हणजेच भामचंद्र डोंगराकडे निघालो.